नमस्कार मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती आणि सरकारी योजनामध्ये. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो लाखो लाभार्थ्यांशी थेट संबंधित आहे. sanjay gandhi niradhar yojana, दिव्यांग अनुदान योजना आणि इतर योजनांच्या लाभार्थ्यांना वाढीव पंचवीसशेचा लाभ नेमका कधी मिळणार? राज्य सरकारने मोठी घोषणा केली आहे, पण अजूनही अनेकांना गोंधळ आहे की हे पैसे नेमके कोणाला मिळणार, कधी मिळणार आणि बाकी योजनेतील लाभार्थ्यांचं काय. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्पष्ट करून सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, एक मोठी घोषणा नुकतीच राज्य सरकारकडून अधिवेशनात करण्यात आली आहे. दिव्यांग अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना आता दरमहा पंचवीसशे रुपये दिले जाणार आहे. होय, अठरा तारखेला ही घोषणा अधिकृतरित्या करण्यात आली आणि अनेक दिव्यांग बांधवांसाठी ही आनंदाची बातमी ठरली आहे. पण थांबा, इथेच एक मोठा प्रश्न निर्माण होतो. ही वाढ फक्त आणि फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी जाहीर करण्यात आली आहे. मग उरलेल्या योजनेचं काय? जसं की विधवा महिला लाभार्थी, वृद्धापकाळ निवृत्ती योजना, श्रावण बाळ योजना किंवा गंभीर आजाराने पीडित असलेले लाभार्थी, या सर्व योजनांचा या घोषणेत कुठेही उल्लेखच नाही. यामुळे अनेकांना आशा वाटली होती की सर्व योजनांमध्ये वाढ होईल, पण यावेळी केवळ दिव्यांग लाभार्थ्यांनाच हा लाभ मिळणार आहे, हे दुर्दैवी आहे. मित्रांनो, मागील दहा ते पंधरा वर्षातील राज्य सरकारच्या निर्णयांचा आपण जर अभ्यास केला तर एक गोष्ट स्पष्ट दिसते. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व पाचही योजनांमध्ये अनुदान वाढ ही समप्रमाणात करण्यात आली होती. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर सुरुवातीला मिळणारे तीनशे रुपये नंतर वाढून पाचशे झाले, मग आठशे, हजार आणि पंधराशे रुपये असा टप्प्याटप्प्याने वाढ होत गेली. ही वाढ सर्व योजनांमध्ये समान प्रमाणात लागू केली जात होती. मग लाभार्थी कोणताही असो, दिव्यांग, विधवा महिला, वृद्ध, श्रावणबाळ योजना किंवा आजारी व्यक्ती, पण यावेळी मात्र चित्र वेगळं आहे. यावेळीच्या निर्णयामध्ये फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच पंचवीसशे रुपयांचा लाभ जाहीर करण्यात आला आहे. बाकी सर्व योजनेतील लाभार्थ्यांसाठी अजून कोणताही निर्णय झालेला नाही. ही बाब खरोखरच विचार करण्यासारखी आहे. मित्रांनो, आता इथेच खरी गडबड झाली आहे. या अधिवेशनात दिव्यांग मंत्री श्री अतुल सावे यांनी पत्रकारांसमोर जाहीर केलं की दिव्यांग बांधवांना आता पंचवीसशे रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे, पण यावेळी बाकीच्या लाभार्थ्यांचा म्हणजेच संजय गांधी निराधार, विधवा महिला, श्रावणबाळ, वृद्धापकाळ योजना, गंभीर आजारी व्यक्ती या कुणाचाही स्पष्ट उल्लेख झाला नाही. आणि त्यामुळेच शंका निर्माण झाली की बाकीच्या लोकांचं काय, प्रश्नचिन्ह आहे. पुढे सरकारकडून थोडंफार स्पष्टीकरण दिलं गेलं. सरकार म्हणते की भविष्यात इतर लाभार्थ्यांचाही विचार केला जाईल, पण प्रश्न असा आहे की हा विचार केव्हा होणार आणि तोपर्यंत हजारो गरजू लाभार्थी काय थांबून राहणार, हीच खरी चिंता आहे. आणि हाच मुद्दा आता चर्चेचा विषय बनतोय. मित्रांनो, अनेक दिव्यांग बांधवांची एक मोठी शंका आहे, हे वाढीव पैसे ऑगस्ट महिन्याच्या आठवड्यात जमा होतील का? तर या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर आहे नाही.
ऑगस्ट महिन्याच्या यादीत फक्त जुनेच पंधराशे रुपयेच जमा होणार आहेत. वाढीव हजार रुपये मिळण्यासाठी अजून शासन निर्णय जी आर काढला जाणार आहे. या जी आर मध्ये काय होईल? संबंधित मंत्री, सचिव, आयुक्तांची बैठक होईल. जिल्हाधिकारी, तहसीलदारांच्या सहकार्याने तपासणी प्रक्रिया होईल. राज्यभरात दिव्यांग लाभार्थ्यांची संख्या, डीबीटी स्टेटस आणि प्रमाणपत्रे यांची पडताळणी केली जाईल. म्हणजेच काय, ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच आपल्याला ते वाढीव अडीच हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे कृपया भ्रमात राहू नका. ऑगस्टमध्ये वाढलेला हप्ता मिळणार नाही हे लक्षात ठेवा. मित्रांनो, आता तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या पंचवीसशे रुपयांच्या अनुदानासाठी पुढची प्रक्रिया काय असणार आहे? तर सध्या हे अनुदान मिळवण्यासाठी कुठलीही अंतिम प्रक्रिया जाहीर झालेली नाही. पण जेव्हा शासन निर्णय जाहीर होईल त्यानंतर सरकार एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिडर प्रकाशित करणार आहे आणि या एस ओ पी मध्ये स्पष्टपणे सांगितलं जाईल की कोणते कागदपत्रे आवश्यक आहेत, लाभार्थी पात्रतेचे निकष कोणते, अर्ज ऑनलाईन असेल का ऑफलाईन, आधार क्रमांक यू आय डीशी संबंधित कागदपत्रे लागतील का, हे सर्व टप्पे पूर्ण झाल्यावरच अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. म्हणजेच अजून थोडा वेळ लागणार आहे, पण एकदा प्रक्रिया स्पष्ट झाली की सगळं अधिक गतीने होईल. मित्रांनो, तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणावर एकच प्रश्न विचारत आहात, हे पैसे नक्की कधी जमा होणार? तर लक्षात घ्या, सध्या फक्त घोषणा झाली आहे, अजून पैसा खात्यात जमा झालेला नाही. यासाठी कोणतीही अधिकृत तारीख ठरलेली नाही. संपूर्ण प्रक्रिया सुरू होण्यास आणि पूर्ण होण्यासाठी दोन ते तीन महिने लागू शकतात. त्यामुळे कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका आणि कुणी पैसे जमा झाल्याचं सांगितलं तर तो फक्त भ्रम आहे. मी दर अपडेटसह तुम्हाला सांगत राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि डिस्क्रिप्शन मधील व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. मित्रांनो, जर अजून तुमच्या खात्यात रक्कम पंधराशेचा एक रुपया सुद्धा जमा झालेला नसेल तर लक्षात घ्या, तुमचं डीबीटी केवायसी पूर्ण आहे का, मोबाईल ओ टी पी व्हेरिफिकेशन झालंय का, हे सगळं अपडेट करणं अत्यावश्यक आहे. जर काही अडचण येत असेल तर थेट तहसील कार्यालयात जा, तेथील माहिती अपडेट गोळा करून घ्या. आणि हो, नायब तहसीलदारांपेक्षा तहसीलदार यांच्याकडे अधिक अधिकार असतात, त्यामुळे थेट तहसीलदारांनाच भेटा. तुमचं काम लवकर व्हावं म्हणून हे मार्गदर्शन देतोय. मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, मी सहा ते आठ महिन्यांपासून पैसेच मिळत नाहीत तर मग काय करावं? तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नवीन फॉर्म भरायला हवा. हे का गरजेचं आहे? कारण नवीन फॉर्म भरल्यामुळे सरकारी कार्यालयाला पुन्हा एकदा अलर्ट मिळतो की हा व्यक्ती खरंच लाभार्थी आहे आणि त्याचे पैसे अजून आलेले नाहीत. आणि हो, मी यापूर्वीही हे स्पष्ट सांगितलं होतं, ज्यांचं नाव योजनेत असूनही पैसे येत नाहीत त्यांना वेळ वाया न घालवता ताबडतोब ही प्रक्रिया सुरू करावी. त्यामुळे नवीन फॉर्म भरा, डीबीटी केवायसी अपडेट ठेवा आणि वेळोवेळी फॉलोअप घ्या. हे सगळं केल्यावरच तुमचं नाव योजनेच्या अपडेट यादीत परत येऊ शकतं. महत्त्वाची नोंद घ्या मित्रांनो, राज्य सरकारने विधवा महिलांबाबत आधी एका पत्रामध्ये काही गोष्टी स्पष्ट केल्या होत्या की त्यांनाही या योजनेचा लाभ मिळेल अशी अपेक्षा होती. पण दुर्दैवाने जेव्हा अधिवेशनात सरकारकडून भाष्य होण्याची वेळ आली तेव्हा त्या विषयावर एक शब्दही बोललेला नाही. त्यामुळे ज्यांना यावर भरोसा होता, विश्वास होता, त्या महिलांमध्ये आता नाराजी आहे. याच कारणामुळे आता संघटना, महिला आंदोलक आणि सामाजिक संस्था सरकारवर मोठ्या प्रमाणात दबाव टाकत आहे. त्यांचा एकच प्रश्न आहे, जे आश्वासन पत्रात दिलं त्याची अंमलबजावणी का केली जात नाही? याचा थेट अर्थ असा आहे की सरकारवर दबाव वाढतोय आणि लवकरच या संदर्भात काही सकारात्मक अपडेट्स येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सरकारकडून योजनेबाबत अधिकृत अपडेट मिळताच मी तो सर्वात आधी तुम्हाला कळवणार आहे. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप चॅनल आणि ग्रुपमध्ये लगेचच सहभागी व्हा. महिलांसाठी खास चॅनेल उपलब्ध आहेत, जिथं तुमचा मोबाईल नंबर सुरक्षित राहतो आणि सगळी अपडेट्स थेट तुमच्यापर्यंत पोहोचतात. पुरुषांसाठी स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे, तिथे सुद्धा नियमित माहिती दिली जाते. आणि हो, तुमच्यासाठी काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी प्राधान्य देऊन तिथे उत्तर देतो. मित्रांनो, या योजनेबाबत काही गुप्त आणि महत्त्वाची माहिती जी अजून बऱ्याच जणांना माहिती नाही ती मी माझ्या ब्लॉगवर सविस्तरपणे लिहिली. अर्ज प्रक्रियेत होणाऱ्या चुका, दस्तऐवज तपशील आणि योजनेअंतर्गत मिळणारा फायदे याबद्दल सखोल माहिती हवी असेल तर काही दिलेल्या ब्लॉग लिंकवर क्लिक करा आणि वाचा सविस्तर. ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.